आवाज नाही येत आता, झाली ना? ते बी लय मदत करतात आपल्याला. उले दिले आपण सन्मान करायला पाहिजे त्यांचा, असं कसं दुसऱ्याचं ऐकून नाही जमायचं आपल्याला. आता शत्रू ओळखावा लागेल, खरा शत्रू कोण आहे आपला. कवा येड्यात काढीत आपल्याला कोणी चालता चालताच आणि ते चुकून आपल्या आपल्या मग आपल्याला नाही निघू एकदम आपण असे नमुने मराठ्याची. हैदराबादचं गॅजेट तात्काळ समितीला घेता येते, समितीने ते घ्यायला पाहिजे, नाही घेतलं. आणखीन पण 1881च्या जनगणनेत सुद्धा मराठा आणि कुणबी एकच आहे, ते सुद्धा घ्या. ध्यानात राहू द्या, तुम्हाला बोलायचंय उद्या काय असं म्हणायचंच नाही. त्याला माहित मलाच माहिती, तुला काय माहिती पैसे सांगू. हा, तर आपणच शिकून घ्यायचं काय काय पाहिजे. उद्या मग बोलती बंद पडली समजा उपोषणात, हा कोणी सांगायचं सरकारला? तुम्ही सांगायचं हे पाहिजे म्हणून देतो. म्हणजे आपण शिकून घ्या, घराघरातले मराठी आपल्याला लागतंय ते. आहोत कसं आणायचं शेतात आपणच शिकायचं, पेरणारा बघायला जायचं, ते 2 दिवस नाही आल्यावर पडत पडत राहणार आपलं. आपण पेरायचं शिकायचं, आपण आपलंच करायचं सगळं. लोकांच्या वरपास झाला आता. 1901ची सुद्धा जनगणना, तिच्या सुद्धा मराठ्यांचा उल्लेख आहे, तीही घेण्यात यावी. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा एकदम साधी आणि सरळ प्रक्रिया आहे. याला कशाची कॅबिनेटची गरज नाही, कशाची नाही, कशाची नाही. समितीचा एक साधा सदस्य सुद्धा हे स्वीकारू शकतो. सातारा संस्थांचं सुद्धा गॅजेट, काय हरकत आहे तुम्हाला स्वीकारायला? याचा अर्थ ते पहिले राजे नव्हते का? ते शासक नव्हते का? ते शहाणे नव्हते? तुम्ही ते शहाणे आहेत का? मग तुम्हाला स्वीकारायला हरकत काय? काही काहीचा काहीच पुरावा न स्वीकारून सुद्धा आरक्षण 1967 ला तुम्ही दिलं, ते तुम्हाला चालतं. आणि पुराव्यावाल्यांना आरक्षण द्यायचं नाही. ही आता शेवटची फाईट आहे मायबाप मराठी, हो आता ही शेवटची फाईट. सातारा संस्थांचे गॅझेट घ्या. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आपण सरकारला दिलेली, त्यामुळं आपल्याला अंमलबजावणी पाहिजे. लागून द्या, कमी होणार. दुसरी मागणी आंतरवालीसह. अगोदर पहिली मागणी सांगतो, Maharashtra तल्या मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायचा, त्यासाठी कुणबीच्या नोंदी सगळ्या शोधायच्या, त्यांच्या परिवाराला द्यायच्यात आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. याला जोडून प्लस नसता Maharashtra तला मराठा आणि कुणबी एकच आहे, एका ओळीचा अध्यादेश काढायचा, दोन्हीपैकी एक कोणचं कर. मान्य का हो?
दोन्हीपैकी कोणचं एक कर. सगळ्या सोयऱ्याचं बी कर आणि हे बी कर ना. काय तुला काय कागद विकत आणायचे का? दोन्ही कर. सगळ्या सोयऱ्यांची बी व्याख्या अंमलबजावणी करा आणि सरसकट मराठा कुणबी एकच करा. घेऊन द्या सगळ्याला. मस्त आलं येईन लय दिवस येवले यार पडल्या तरी त्याच्या गावातल्या कांद्याचा भाव वाढा. दुसरी मागणी, आंतरवालीसह Maharashtra तल्या सर्व केसेस सरसकट विनाट मागं घ्यायचे. खूप जणांच्या घेतल्या त्याने. ही मागणी 6 महिन्यापासून आहे बरं का, म्हणून नाहीत म्हणता बदलल्या काय. ते म्हणतोय हनुमानाचं शेपूट आहे ते येवलेच. ते म्हणते त्याच्या रोज मागण्या वाढतात. तुला ध्यानातच राह ना आमच्या मागण्या काय आहे. तू मग हिंदी पाठ करू करूच बेजार. तुला वाटतं काय आमचं माहित होतं तुला? तू काय काय करतो मला सगळं माहिती. तो बेल कमून दाबून धरली हाऊस मधली हे बी मला माहिती. तुला कुणीच बोलून देणार नव्हते म्हणून तो ते बेल हाऊसची दाबून धरली होती. आणि हाऊस मध्ये ओबीसीचा एखादा प्रश्न मांडायचा का नाही? खरं आहे का नाही? नेता आहे ना मांडितोय का तो मला टपकेल म्हणतोय त्याला अटक करा. जायचं बधीरतोय. किती किती शहाणा ओबीसी एवढं मोठं अधिवेशन आहे, चान्स आला खपकून मांडून टाकायचा एखादा ओबीसीचा प्रश्न, तेव्हा नाही मांडला. मला मारीन मला टपकेल म्हणतो. तुला काय आलं मग काय राहिलं तू तुला मारायला त्याला आणि मग काय उठलंय तुला मारायला? तू असाच टपकणार आहेस. तिसरी मागणी आहे, हैदराबादचं गॅजेट हे आपण 6 महिन्यापासून घ्या म्हणतोय त्या ते गॅजेट घ्यायचं. साधी प्रक्रिया त्यासाठी. शिंदे समितीनं नुसतं हैदराबादचं गॅजेट शिकायचं, साधी प्रक्रिया ही सरकारकडे आपली मागणी. हैदराबादमध्ये म्हणजे ज्यावेळेस नागपूरचं अधिवेशन झालं त्यावेळेस सांगितलं होतं 25 खोल्या हैदराबादला पुरावे सापडले, त्याला 3.25 महिने झाले. त्याचं काय झालं? खोल्यात उचलून नेलं काय कोणी? निजाम भोवनी त्या टायमाला लिहून ठेवलंय 25 खोल्या वरून. ते आणायचं काम कोणाचं आहे? तुम्हीच सांगितलंय. तुम्ही जर म्हणले आम्ही म्हणलो नाही तर आपला जो पुरावा आहे लगेच मराठ्यांना देतो, मराठा तुम्हाला देऊ शकतो. तुम्हीच म्हणले. फोन करीना आम्हाला ते सध्या फोन करीना, फुल टेन्शन मध्ये दुसरीकडे करते. थोड्या टायमात सांगू पासून बघतो कोणी कणी कणी काय काय केले दिवसभर सगळं मी सोयीला लावतो. तो जर मग नुसते रेस्ट वाचले ना तो टेन्शन मध्ये येशील. आमच्या पोरा कोणत्या पोरांनी आंतरवालीतून जाऊन तिकडे जाऊन भजे खाल्ले हे सुद्धा मी लिहिलेलं आहे, कोणा संघ खाल्ले.
इतकं बारीक देतो तुम्ही. आणि तो बी कोणाकोणाला आमच्या लोकांना फोडितो हे मला माहिती. तो राज्यात कोणते कोणते आंदोलन काय काय देऊन उभा केलं हे बी मला माहिती. तुला 100% मी बदलावं लागेल मी जर सांगायला लागलो. तुला वाटतोय मी बारीक. आपली चौथी मागणी आहे, तिसरी लक्षात आली ना, हैदराबादच्या गॅजेटसह न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ द्यायची, मराठवाड्यातल्या नोंदी त्यांनी शोधायच्या, मराठवाड्यासह Maharashtra च्या. तुम्ही प्रत्येक तालुक्याला समिती केली आणि त्या समितीला सांगितलं तुम्ही तालुका स्तरावर काम करा आणि आम्हाला आढावा द्या. शिंदे समितीला प्रत्येक तालुक्यातल्या ज्या तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समित्या केल्या, त्या PIच्या अध्यक्षतेखाली समित्या केल्या, यांनी आतापर्यंत नेमके समितीला अहवाल दिले किती? तुम्ही नेमकं खाली काय काम केलं? नोंदी सापडल्या का तहसीलदार PIनी? त्यांनी नोंद मोडी लिपीचे अभ्यास घेऊन हिंडले का? गाव तुम्ही शोधलेत का? मग तुम्ही 2.5 महिने 24 डिसेंबर पासून केलं काय? तुम्ही गावागावात नोंदी मिळाल्या त्यांची यादी लावली का? हे सगळे काम समितीला नुसती मुदत वाढ नको मग आम्हाला. समितीनं बारीक या समितीवर लक्ष ठेवून त्यांच्याकडून काम करून घेणं गरजेचं आहे. नुसती मुदत वाढ देऊन काय करता? तुम्ही मुदत वाढ दिली 29 तारखेपर्यंत उद्याच्या 2 महिन्याची, पण 24 डिसेंबर पासून 21 फेब्रुवारी पर्यंत समितीनं केलं काय? मराठ्यांना याच्यावर बारीक लक्ष ठेवा. त्यामुळे समिती जर मुदत वाढ वाढली तर समितीला सुद्धा काम केलं पाहिजे, तालुका स्तराच्या सुद्धा. याच्यासाठी सुद्धा सरकारनं आज ऐकते, त्यांनी त्यांच्या मागे कोणतरी आलेला म्हणून ते गडबडीत येत, पण त्यांनी वॉर रूमला 1-2 मंत्री बसून ठेवले. तो काय म्हणतो ऐका लिहून घ्या, सचिव सुद्धा. त्यामुळे तुम्ही ऐकता मला माहिती आहे, तुम्ही लिहून घ्या आणि ह्या मागण्याचं काम सुरू करा. तुम्ही देवस्थानाचे पुरावे घेऊन म्हणले होते राज्यभरातले, घेतले का? घेतलेच नाही. तुम्ही घेतले असते तर नोंदी मराठ्यांच्या आणखी वाढल्या असत्या. मी तुम्हाला त्र्यंबकेश्वरच्या 22 खोल्या दिल्या, तुम्ही जर ते आतापर्यंत स्वीकारले असत्या तर कमीत कमी 40 लाख मराठ्यांना त्याच्यातून आता फायदा झाला असता. 40 लाख तुम्ही का नाही घेतलं? परत म्हणता आम्हाला लय बोलते आणि वेळ देत नाहीत. तुम्हाला बोलत कवर नाहीत आम्ही. तुम्ही दिलेल्या वेळेपर्यंत, आम्ही दिलेल्या वेळेत आम्ही तुम्हाला परत शब्द सुद्धा काढत नाही, तुमची किंमत करतो. पण वेळ बी जातो तरी तुम्ही म्हणता आमचं ऐकत नाही तर वेळ देत नाहीत म्हणजे काय? म्हणजे तुमचं म्हणणं आहे का तुमचे तर भांडे घासायला यावं नाही, तुमचे साल धराव.
आणि माझ्या जातीला मी वाऱ्यावर सोडून द्यावं. माझी जात खूप वर्षानंतर, खूप सालानंतर, दशकानंतर एक आली. मी जातीला सोडित नसतो, जात बी मला सोडित नसते. आता तुमचे स्वप्न मेले असे जातात, तुम्ही फक्त स्वप्नच बघा आणि त्याला म्हणा माही गोधडी, आणि त्याला म्हणा माही गोधडी नाही, तुला बी चांगले स्वप्न पडते. माझ्या गोधडीत चांगले स्वप्न असते, याड पाडून करी जाऊ नको. या गोधडीचं स्वप्न पडलं तर तुला नऊ तरुण येईन चांगलं, तो पांढरे केस काळे होऊ शकते. शहाणा होय आणि कांदे खायचं बंद कर. कांदे कवर खातो, गेले डोळे खासड व्हायला लागले तो हे फार. मग माझ्या गोधडीचं काढी तो. परत ते म्हणतो मंत्र्याला, ते माझ्या मागं लागत. अरे मग मला असं बोलत, मग मी मागं नाही लागणार तर काय करणार आहे? तुम्हाला म्हणल्यावर तुम्ही लागणार का नाही? मला नाही सहन होत, कारण मी निंदा नाही कोणाचा, एक रुपयाचा लाजेदार नाही पाठ्या. आपल्याला लागत खापकून, कारण जो काय घेतलेलं खाल्लेलं पेलेलं असतो तो खाली मान घालून चालू शकतो. हे पठ्ठ्या कवा बी टाईट मानानं चालणार आहे, कारण खानदानी तुमच्या रक्ताचा आहे. मरण पण मान झुकून चालणार नाही कवा. तुला काय कळतं माझ्या गोधडीची किंमत? तो पोर ऐकलं तरी बी माझे लोक तुला माझी गोधडी कधी द्यायची नाही. देवी लस आणि भाट, तर भाटांचे सुद्धा पुरावे घेऊन म्हणलेला असा तुम्ही शासन निर्णय केला बरं का माय बापा, शासन निर्णय देऊ GR काढलाय. किती घेतले भाटाचे पुरावे मला जरा सांगता का माझ्या मराठा समाजाला? सरकार जरा पुढे येऊन कोणी सांगेल का? भाटाचे, त्र्यंबकेश्वरचे, राक्षस भवनचे, देवी लसीचे पुरावे किती घेतले? दाखल्यावर कू जरी असलं त्याला व्यासपीठ नव्हतं म्हणून त्याला बी पण खोली नाही म्हणता ना, त्यात बी 200-200 लोक, 500-500 लोक होते लोणावळ्याला वाशीला. तिथं व्यासपीठ असतं, त्या व्यासपीठावरच बोलत असतो, तरीही तुमच्या बाजूला बोललेलं नाही. पाठ्या समाजाच्याच बाजूला बोललाय. आणि गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. ह्याच मराठ्यासमोर सांगितलं, खोलीत काय बोललो असतो ना तर त्यांना म्हणलंच नसतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. आणि मी आता उपोषणाला बसलो नसतो. त्यामुळे कोणीतरी माझ्या मराठ्याला सांगन का आता की हे पुरावे किती घेतले आम्ही आतापर्यंत? या जरा करा धाडस, या पुढे येऊन सांगा मीडियाला. काय त्र्यंबकेश्वरचे घेतले, भाटांचे घेतले किंवा नाही घेतलेत म्हणून तरी सांगा. काम करायचे नाही आणि मराठा रस्त्यावर आला की मराठ्यांना नाव ठेवायची. तुमची खोड बंद करा. किमान आता रात्रीचा तरी अनुभव डोक्यात असू द्या.
कोणीतरी म्हणलं होतं आंदोलनाचे परिणाम निवडणुकीवर होत नाही, त्याच्या डोक्यात होतं हे आरक्षण दिलं मराठे उड्या हाणतील. आता तरी भाऊ डोक्यात आला असतं तर घे. मराठ्यांना या आरक्षणाच्या बद्दलच काही सोय सुतक नाही, काही वाटलं सुद्धा नाही, त्यांना आनंद बी नाही. वैशान आता तरी आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. आता तुम्ही जर ह्या काल दोन्ही एका फटक्यात केलं असतं ते बी द्या. आमच्या कोणत्या मराठ्यांचा विरोध आहे तुम्हाला ते द्यायला? आम्ही कोण म्हणलं देऊ नका. अरे ह्याच गोरगरिबात तुम्हाला ते दिले, यांनीच दिलं ते सुद्धा द्या म्हणले त्यांना दोघा तिघांना लागत आहे, पण आम्हाला लागत. तुम्ही दोघा तिघांनी त्या 150 जणांनी यांना द्यायला पाहिजे त्या गोरगरिबा, तुमची जबाबदारी होती, यांनी तुम्हाला दिले. देशात ही पहिली घटना श्रीमंताला गरिबांनी दिले. खा घ्या, तुम्हाला मोठं आम्ही यांनीच केलंय आणि आता आरक्षण बी यांनी दिलं, घ्या. पण एक बी ध्यानात ठेवा, तुमच्या हट्टापायी गोरगरिबांच्या पोराचं वाटोळ होईल असं करू नका. कारण हे जर आरक्षण रद्द झालं तर ESBC सारखं 2014च्या आणि SEBC सारखं 2018च्या माझ्या मराठ्यांच्या पोराच्या हातात लिखणे यायला पाहिजे ते अधिकारी म्हणून. निवड झालेले पोरं आणखी नियुक्त्या नाही ते आंदोलन करते त्यांच्या आणि पोरांनी त्याच्यावर परीक्षा दिल्या, निवडी जर झाल्या आणि आरक्षण रद्द झालं आणखी 7 वर्ष त्या पोरांचं वाटोळ होईल. पहिले 4 आणि 7 गेली एक पिढी वायाला. जरा भानावर राहा. मागणारा मागणारा तो आजोळ इतकं आहे, खालून पेटलं तर वर जळत जळत जो तर 1.5 वर्ष लागत. तो यासाठी तुला ते पाहिजे म्हणून गोरगरिबांच्या पोराचं वाटोळ करू नको, कारण ते आरक्षण आणखी नाही आदंतरीचे जरी त्यात 2 कलमा वाढलेल्या असल्या तरी त्याच्यावर सांगतो थोडा, मग पुढचा मोठा उशिरा घेतो. जरी मान्य न्यायालयाने जरी त्यात 2 कलमा वाढलेल्या असल्या तरी त्याच्यावर सांगतो थोडा, मग पुढचा मोठा उशिरा घेतो. जरी मान्य न्यायालयाने त्रुटी भरून काढायच्या सांगितल्या असल्या तरी ते भोसले साहेबांच्या समितीला सांगितलेल्या. याच्यात 10-11 प्रकार आहेत, नुसता एकच नाही. मागास सिद्ध करावं लागेल ते एकानं करायचं म्हणजे मागासवर्ग आयोगाने करायचं. वेगळ्या वेगळ्या त्रुटी आहेत त्या वेगळ्या वेगळ्या समित्यांनी टास्क फोर्सनं भरून काढायच्या. त्याची वर्गवारी कशी पाडायची, काय करायचं, हे वेगळ्या वेगळ्या त्याच्या उपसमित्या त्यांनी सगळ्यांना अहवाल द्यायचे मान्य न्यायालयात, तेव्हा ते टिकलं तर टिकणार आहे. आणि ते टिकवायचं असलं तर त्याची हिअरिंग ओपन कोर्टात व्हायला पाहिजे. उन्हातल्यासाठी थोडं बोलू ना थोडा वेळ, सॉरी बरं का, सॉरी, त्यांना वेळ द्या.
आपण तिकडून मंडप टाकायला पाहिजे होता. मागासवर्ग आयोगानं त्यांचं काम केलंय, परंतु ही हिअरिंग जर ओपन कोर्टात झाली तर त्याचं काहीतरी होऊ शकतं. आणि शक्यतो क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात येत नाही आतापर्यंत. त्यावर पूर्ण अहवाल वाचण्यात आलेला नाही आणि ओपन कोर्टात हिअरिंग जर झाली तर अहवाल वाचण्यात येईल. आणि क्युरिटी पिटिशनला अधिकार नाहीये ओपन कोर्टात सुनावणी घेण्याचा. मग पुन्हा जर तेच पाढे वाचायची वेळ आली तर मेला ना माझ्या मराठ्याचे पोरं राहील. त्यामुळे त्या दोघा तिघांनी थोडा विचार करावा. तुम्ही टिका म्हणता तर टिकून द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही भाऊ. तुम्ही टिकवा, आमचा आक्षेप नाही, आम्हाला शंका बी नाही. तुम्ही टिकत असला तर टिकून द्या, खुशाल टिकवा, ते फक्त राज्याअंतर्गत आहे. पण आमचे शेतकरी कुणबी म्हणून मिळणार हे राज्यात बी आहे आणि देशात सुद्धा आहे. आमचा मराठा देशातही अधिकारी म्हणून मिळणार आहे आणि राज्यात सुद्धा मिळणार आहे. आणि कोणाचं म्हणणं असेल सगळ्यालाच नोकऱ्या लागत नसतात का, तर मग म्हणणं आहे हा, कारण विभाग नुसता एकच नाही, शेकडो विभाग आहेत. वेगळ्या वेगळ्या विभागात वेगळे वेगळे अधिकारी होते ना आमचे. कुणबी एकच आहे, राज्याला मान्य आहे आम्हाला, ते नाही मान्य. ते तुम्ही टिकवा, खा प्या, कसं घेऊन येणार तुम्ही, टोपल्यात जास्तीचं उरलं तर सगळं घेऊन येणार, पुढं लागलं तर पटकन मोठं भरून द्यायचा. तुमचं तुमचं चढून द्या, उरलेलं तुम्हालाच घ्या, त्याला द्या. मायाकडून अर्ध टोपलं न्या, माया गोधडीत आई म्हणा त्याला द्या, येवल्यावाल्याला. माया गोधडीत काय काय तुला कवा मेळ लागायचा भाऊ, तो डोकं खाजून खाजून तो वर्ष सध्या सालपड निघते तरी तुला मेळ नाही लागायचा. मी काय चीज उगाच बोललो का काय गरज होती त्याला मायाबरोबर बोलायची, त्याला कोण आरक्षण मिळू द्या याच्यात किती दम आहे मग बघतो एकदा. आपला पाचवा मुद्दा आहे की तुम्हाला सांगितलाय आणि पुन्हा एकदा सांगतो, जर मराठा नाही हो सांगितला नाही तुम्हाला, पाचवा सांगतो. आता मागास सिद्ध झालेल्या जाती, ओबीसी कायदा सांगतो, जी जात मागास होईल, बघा कोण कोणास काय म्हणाले, तसं कोण कोणास काय दिले काल, याच्या रिकाम्या जागा भरा. जी जात मागास सिद्ध होईल, सरकारचा क्रम प्राप्त आहे की तिला ओबीसी आरक्षणात घ्यायचे. सांगतो नाही काय तसं? हा, मागास सिद्ध झाल्यावर 50% आत यायचं. मराठा मागास सिद्ध का झाला का नाही झाला रे? मग मराठा 50% बाहेर का करतो?
त्या 2-3 जणांना सांगा रे कोणीतरी, बाहेर कोण घातला म्हणा मग आम्हाला. तू तर म्हणतो ना मराठा म्हणून पाहिजे, 150 जणांनाच लागत आहे त्यांना, 100-150 ते गोणी धरून आणले तरी नाही ते मोकळे बी. त्यांना एवढे तरी कळायला पाहिजे ना, मराठा समाज मागास सिद्ध झाला, मराठ्यांना 10% आरक्षण मिळाले, मग 50 टक्क्याच्या वर कशाला, 50 टक्क्याच्या आत घालावं लागेल. आणि त्या तिघाला मी सांगतो कायदा, मराठा समाज मागास ठरला 10%, त्या तिघांनी उद्यापासून काम सुरू करा. सरकारच्या मागे 50 टक्क्याच्या वर प्रवर्ग करू नको मान, 50 टक्क्याच्या आत घे म्हणा आम्हाला. तू जर मराठा म्हणून म्हणून हे सांग नाही, नाहीतर त्या 10 टक्क्याबद्दल आम्हाला काही सांगायची इच्छा नाही आमची सध्या. पण तुमच्यासह ते भिजाले भरडतील गोरगरिबाच्या पोर म्हणून सांगतो, मागास सिद्ध झाल्यावर 50 टक्क्याच्या बाहेर द्यायची काही गरज नाही, 50 टक्क्याच्या आत मराठ्यांना घ्या म्हणा आता त्या. आणि मग मराठा वाढा कालचा 10 टक्क्याचा जो, आणि मग मराठा वाढा कालचा 10 टक्क्याचा जो निर्णय झालाय तो निर्णय सरकारने मराठ्यावर गपचीप लादू नका. बघा का रात्रीपासून काय खलबत सुरू आहे यांचा, बहुतेक मला ऐकण्यात आलंय हे गावागावात शिबिर लावणार आहे. ज्याला घ्यायचं ते 10% घेईल, ज्याला कुणबी घ्यायचं तो कुणबी घेईल. सरकारने जोर जबरदस्ती करून कॅम्प लावून बळत ते 10% घशात कोणाच्या होतो नका. ज्याला घ्यायचं त्याला मनाने घेऊ द्या. तोच करतो तो आरक्षणच घेतो सगळं इकडं ओढून एकच दिवस येतो काय मग गावा घे काही म्हणतो मग काय चुकत रे. मग ते परत म्हणजे गेले का आता कसं बोलत आहे तुला काय करायचं मग तुला गोधडी तर रगीत थोडा कळतो रग कशाला म्हणते, गोधडी कशाला म्हणते, तुला काय करा, तुला मला इंजेक्शन द्यायला नाही लागतं का काम. महाजन साहेबाला सांगितलं होतं मी मागं, गिरीश महाजन साहेबाला गोळ्या टायमाला देत जा त्याला, त्याच्या ध्यानात राहत नाही, तुमच्या खिशात तुझा चालता चालता गिळे म्हणे जा त्याला पाठवून. त्याचा आरक्षण मिळून मग तुला दाखवतो, ते दाखवतो म्हणलं ती दाखवतो म्हणतोय कोणचं मला टपकीन हे दाखवतो म्हणतात. इतकं बधीर झालंय संरक्षणासाठी लई, त्याला वाटतं बाकीच्या पुढे पोलिसांनी फिरत कधी इकडून तिकडून. मग हे मंत्रालयात जात असन हे तुरु तुरु चालत त्याच माझ्या काचायच्या बधीर झालेल्या बाकीच्याला लय मोठे कोण पोलीस दिसत असे काळे पांढरे कपडे घातलेले, ते काळे कपडे घातले मला का येत आहे तसं तुला येईन कसं, तो नेतच चालले नाही, तो सगळे ओबीसी बरबाद करून टाकले आणि तो हायटे काढून घेतले पाहिजे. आणि कारखान्यात वाचले ना तो ह्या घरावले म्हणजे काय दंड घेऊ.
तुम्हाला लय बरं सांगितलं मेहनत लागून. सरकारनं या 1-2 दिवसाच्या आत ज्या हरकती आल्या त्या बघायची गरज सुद्धा नाही. अशा शेकडो काम आहे. आवाज येतोय सगळ्याला? असे आपल्याला आंदोलन हे शांततेतच असणार आहे यावेळेस. पण इतक्या प्रचंड ताकदीनं आंदोलन उभा राहिलेलं आतापर्यंत राज्यानं देशानं बघितलं नसेल, ते पुढं कसं आहे ते सांगतो. फक्त मुद्दा आपल्या मुख्य मागण्यात घेतला होता, ती फक्त तुम्हाला वाचेल. आता आपल्या मागण्या क्लिअर झाल्या, काय राहिल्या काय सगळ्या? हा, मग ते आता सगळ्या शेवटी घेऊन अगोदर पूर्ण होणं इकडं क्लिअर. आंदोलनाची दिशा, मागण्या हे सगळ्या एकदा सविस्तर चर्चा होत्या, मग बाकीचा सगळा खेळ आपण करूच. तरी घेतो. मला वेळ मिळाला, मला काय कोणी देत नाही, आपलं असं असतं. आपल्याला कुणी नाही माग पुढं असा सल्लागार फल्लागार सल्लागार टिकत नाही, 2च दिवस टिकतो. तिसऱ्या दिवशी ते मध्ये मला संडास.